केंद्रातील सत्ताधारी भाजप लोकसभा निवडणुकीसाठी आज आपली दुसरी मतदार यादी जाहीर करण्याची शक्यता आहे. यात महाराष्ट्रातील वीसहून अधिक उमेदवारांची नावे असण्याची शक्यता आहे. पण विरोधी बाकावरील महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असताना सत्ताधारी भाजपच्या अनेक नेत्यांनी मात्र लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून स्वतःचे अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला आहे. यात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह विनोद तावडे, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार आदी बड्या नेत्यांचा समावेश असल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण स्वतः मुनगंटीवार यांनी आपली लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नसल्याचे स्पष्ट केले आहे. मला कोणत्याही परिस्थितीत उमेदवारी मिळू नये यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. माझी लोकसभेवर जाण्याची इच्छा नाही, पण पक्षाचा आदेश माझ्यासाठी सर्वतोपरी असेल. पक्षाने आदेश दिल्यास एक कार्यकर्ता म्हणून त्याचे पालन करणे माझी जबाबदारी असेल, असे ते म्हणालेत. त्यांच्या या भूमिकेमुळे भाजपच्या गोटात एकच खळबळ माजली आहे. राणे, आशिष शेलार यांची नकारघंटा. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार भाजपने आमदार आशिष शेलार यांनाही लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचे आदेश दिलेत. पण शेलार यांनीही आपल्याला लोकसभा लढवण्यात रस नसल्याचे स्पष्ट केले आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनाही भाजप हायकमांडने लोकसभा लढवण्याचे निर्देश दिलेत. पण नारायण राणे यांनीही नकारघंटा वाजवत थेट आपले सहकारी प्रमोद जठार यांचे नाव पुढे केले आहे.